नमस्कार मंडळी, Arpita's YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
बर्थडे झाला. हा सावी.
सहावी.
सावी.
सहावी नाही रे, सहावी.
सावी सावी.
सहावी.
पाचवी झाली, आता सहावी.
हा, सहावी.
होती ना सहावी.
बरोबर ना तुम्हाला समोर कळत नाही बोललं ऐका तुम्हाला बरोबर कळलं ना.
अरे मी त्याला विचारलं सहावी म्हणजे काय? सहावी म्हणजे काय?
सहावी आहे, सहावी सहावी.
हा सांगतो सहावी म्हणजे सहावी. मी म्हटलं भाई दुसरी आहे सहावी.
सिरियल बोला सिरियल.
भाई तुम्ही लोक टेकल्या ठीक आहे, I agree,
कशाला हो, मी नाही चांगलं भेटलं ना म्हणून नाही एवढं.
हलते.
पण जास्त पण जरा टेकू नका.
गाडी लावली येते भेंडी रस्त्यात.
जुनी नाव वैष्णवी, जुनी नाव झालं. वैष्णवी
वैष्णवी आमच्याकडे हाय.
नको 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 नको
नको नको नको वैष्णवी, अरे बाय.
नको नको भाई, असं बघेल.
हॅलो.
डोक्यात डोक्यात मेंदू येईल. सॉरी,
काही नाही ती बरोबर.
ते गाडी
काय गुडघ्यात होता ना.
मग मी नंतर फोन करतो. हा.
भात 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 भात
लग्नाची बेडी
त्या पोरीचं नाव
भात भात.
हा?
सिरियल आहे लग्नाची बेडी.
कुठली? नाही, मी नाही बघत.
त्याच्यामधलं ते नाव आहे.
अरे सिरियल आहे असं सांग ना.
नाही नाही
मग
ते लग्नाची
नाही नाही.
सिरियलच आहे.
येऊन पहिलं मारलाय
बेडी तू विचारतो, लग्नाची बेडी काय असते?
लग्नाची
काकी बघते.
पूनम
काकीच बघत असेल.
निशू, निशू,
ते बाबा बाबा इकडे बाबा.
ते बसले सगळे.
ते अरे बिचारी जेवू दे ना तिला.
अरे जेवू दे ना, मी कोण नाही बोलतोय.
ए सचिन वाड्यामध्ये
निशू कशाला लहान पोरांमध्ये बसलाय
तिला पाणी पाहिजे है ना?
अरे जात नसेल ते.
जास्त आलं.
अरे थांब ना.
राहू दे राहू दे खाऊ दे.
पाणी पी, पाणी पी.
भया बारिश दे ना थोडा पार्सल.
हे घे, घे.
हे नाही जेवू दे रे, ती आरामात जेवायची सवय असेल तिला.
घाई घाई करते, घाई घाई करते.
काय घरी घेऊन जायचं.
माझ्यासारखी असली तर
आरामात खा, आरामात खा.
ती बोलते सगळे गेले.
मी राहिलेली
हो हे आहे
हे आरामात जेव रे.
हा. डबल भात पण नाही घेतला ना तिनं.
का?
तिकडं आहे का?
म्हणजे आरामात जेव.
ए हळू दे, हळू दे.
आरामात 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 आरामात.
अरे
लोणचं पापड देऊ काय?
एवढं काय पण? अरे आम्ही बसलो असतो बाजूला तुझ्या.
ते आधीच्या ताटात लाल पडायला लागली.
आधी
अरे यार,
आराम. ओके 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 ओके.
अरे हळू हळू हळू, धावू नको, धावू नको.
खाली खाली काय, खाली हात धुवून जा.
ए पकड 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 इथं. पकड पकड हळू.
बिचारी.
झाडू बिडू मार.
थांब रे जरा.
असं कोण पकडतं का?
गेली गेली गटली डायरेक्ट अशी उचलेल.
लावा.
ही दिसतंय ना
अरे नको झाडू बिडू काढू, चल, बस.
दिसतोयस तू, दिसतोयस.
थांब थांब थांब, हो, पाणी सांडवलं तिथं.
सचिन दादा पण दिसतोय.
हा पाणी सांडलं ते ठीक आहे.
सचिनदा, सचिनदा टक्कल दिसतंय सचिनदा.
अल्पेश थांब ना जरा. धीर धर ना.
हा विषयच नाही, स्वतःची प्लेट स्वतः घेऊन बसायचं, तिथे उरणार प्लेट.
निशू, ए निशू, जागा दे ग.
काका, ही कोणती स्टाईल आहे झाडू मारायची?
वा बरोबर आहे, चांगल्या माणसाने प्रश्न विचारलाय.
हा
आधी
काका सांगा आता या. काका काका
काका काका
काका तुपट्टी लावताय.
ही पोरं मोठे झाल्यावर अशी झाडू मारतील.
वाढ वाढून घ्या.
जागा बसून घ्या.
टोप पुढ्यात ठेव, वाढून घेणार. माझी जागा ठेव रे.
तो तो मोठा पाहिजे तो.
तो तो पुढे तो पुढे ठेवा, लाईट बंद कर.
हा हाय बस.
रिकाम.
ए मला जागा, मला जागा.
तिथेच बस ना
ए थांब रे माझ्या अंगात.
मला जागा ए, तो तिकडनं पाहिलं.
ए, तू काय मोबाईल खाणार आहेस?
थांब ना.
नाही नाही,
गेम नाही संपलाय काय?
ते आतमध्ये कोण आहे?
तू कुणा जोडीला गेलो? सोलो राहिलोय मी.
मांजर.
हे आधी तो
ए ह्याला काय नको देऊ भाई.
मी कुठे बसू?
इथं बसून बस
इथे बस.
घ्यायचं वाढ कशाला?
बस इथं.
तो आहे ना,
तो दिलाय ना आता तुम्ही तुम्ही ए अगे हाय असं मोबाईल आहे होय.
ह्याला ए
अरे तो तिकडच्यासाठी आहे.
मध्ये ना.
ह्याला पोचिंगीची फोडणी दे.
हे यार व्हिडिओ नको यार, व्हिडिओ नको यार, फटाफट जायला लागेल.
अपशब्द वापर करतोय मामा.
हे व्हेज आहे काय?
त्याला गादीवर आवडतो जेवायला आता.
हे व्हेज आहे.
परत आपण बनवू.
मग खालीवर व्हायरल झाले तर प्रॉब्लेम होईल.
ते ऑलरेडी केला आम्हाला. मला चाय वाटताना व्हायरल केलं रे.
दुसऱ्याच्या घरात घुसून कॅमेरा चालू करणं चुकीचं आहे.
हे बोलते तेव्हा रेकॉर्ड होत आहे.
सगळे शांत बसले.
बाकी सगळं ठीक आहे पण
पापड ना, पापड पापड
टोपी आहे काय?
आपण नाही, संपले संपले आपण संपले.
पापड ना, पापड पापड. हा, ए.
कोण बोलतो रे तो?
त्याला पण नीट ठेव.
तू मला पापलेट हवाय. हा माणूस काय बोलतो? मी प्युअर व्हेजिटेरियन आहे.
त्याला समज प्युअरचं स्पेलिंग लिहून दिले पी ओ आर ई.
ते मी सांगतोय.
पुरे व्हेज, पुरे व्हेज, व्हेज इंग्लिश मध्ये दिला, मराठीत का पुरे लिहिलंय
हा ना भाई, कोण पण तसंच वाचेल.
भाई? मी तेच होतायचो पुरे व्हेज भाई. वाचतो वाचतो एवढं काय लोकांना सांगता पण येत.
तो तो पलेटा घे मामा, तो पलेटा घे, तो चांगला आहे.
हा, त्याचा मी जरा नीट आहे.
हा हा विषय नाही त्याचा. अरे हा आत्महत्या पण करतो
अरे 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 तुम्ही जाऊ
हम्म.
विषय भाई.
त्याच्यात टाकायचा
मला पण द्या.
का दुसरं का नवीन आणलं तरी चालेल.
हे उचलायचं कसं टाकायचं? हा
लाईट बंद करा लवकर.
लोगों को वेज खिला के जा रहा है, नॉन वेज खाने.
ये पानी है, इसमें पानी है, ये पानी ले लेने का.
मग घरी का चालला रे तू? आमच्या जोडीला बस जेवायला.
पोरं बघ काय बोलतात, पोरं बघ काय बोलतात.
हा, मी बसू शकतो जेवायला.
बस ना, बस ना.
ऐक ना, पण पोरं बोलतात बघ काय,
पण मी काय बोलतो, अजून कोण येणार
हा रे
लोगों को वेज खिला के खुद नॉनवेज
आहे?
नाही नाही
खाने जा रहा है.
अरे चिकन दिले मग मग बस की बस ये.
मला पण दे.
मी सांगतो घरी कोणाला मला.
या ऐकलं का अजून कोण येणार नाही आहे?
तू काय सारखा लाईट बंद कर, लाईट बंद कर.
नाही नाही ए, सिद्धे बस ना तू पण.
हा
बस.
व्हिडिओ बंद कर
थांब थांब.
हा
पहिला, आधी तुला.
त्याच्यात पण टाक थोडासा.
मी इथं बसू काय पाठी?
बस ना.
बस बस,
बस रे.
दे मला पण दे.
मामा दे ना.
हा बस झालं. जास्त नको खाओ.
ए, बटाटे फणसाच्या भाजीसारखे लागतायत.
ए यार थांबा रे, मला तर खाऊ दे.
ए
टाक रे थोडासा.
आंब्याची फोड आली, आंब्याची फोड आली.
ते फक्त नाही ह्याच्यात टाक ना.
नाही हात नाही पोचणार रे.
त्याने
बटाटे फणसाच्या भाजीसारखे लागतात रे.
नक्की
हो, बटाटे खाल्ले.
अरे व्हिडिओ मध्ये पॅडी बिडीला पण घे यार, आम्हालाच काय घेते?
ए अंडा मत डाल भाई, थोडा डाल. तू फेमस आहे बाबा.
अरे आम्हाला नाही होतं फेमस, तू जास्त फेमस झाला आवडत नाही.
आंब्याची फोड पाहिजे.
पोरी बिरी मागे लागतील खाली बघ.
दे मला
तुला मिलियन मध्ये फॉलोअर करायचे होते ना.
ते दे मला.
अरे ते
कॅमेरा चालू केला की पॅडी एकदम शांत.
व्हायरल नाही होत.
केलाय चहा वाटतं ना व्हायरल, अजून काय बाकी राहिलंय?
आता पण व्हायरल.
अरे यार, बोलता बोलता व्हायरल.
आपल्या आता मम्मीला सांगू सुट्ट्यात टाक. लांबे काय करू?
हे हे रेकॉर्डिंग वरून कट नाही झालं पाहिजे.
वाजव.
हे रेकॉर्डिंग वरून कट नाही झालं पाहिजे. नाहीतर मी कॉपीराइट टाकणार.